ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्राथमिक व माध्यमिक प्रशाला शिरोली विलासनगरमध्ये विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. पुलाची शिरोली येथील प्राथमिक व माध्यमिक विद्यालय विलासनगर या प्रशालेमध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक विद्यालय दर्याचे वडगाव प्रशालेचे मुख्याध्यापक केदारी मगदुम हे उपस्थित होते.
या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन केदारी मगदूम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनाची माहिती प्राथमिक माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका डोईफोडे यांनी दिली. तसेच मान्यवर व शाळेतील शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या नवनवीन प्रयोगाची पाहणी केली. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी संकल्पनेतून, स्वयंस्फूर्तीतून व शिक्षक पालकांच्या सहकार्यातून नवनवीन प्रयोग यांचे सादरीकरण सुंदररित्या करून दाखवलं. त्यातून विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून तसेच विज्ञानातील साहित्यांची ओळख आणि संवाद कौशल्याची ओळख झाली. या विज्ञान प्रदर्शनाचे नियोजन प्राथमिक व माध्यमिक विभागाचे अध्यक्ष व मार्गदर्शक अमित मोरे, प्रियंका सातपुते व प्राथमिक विभागाचे अध्यक्ष अभिजित जाधव यांनी केलं होतं. या विज्ञान प्रदर्शनाच्या नियोजकांना प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक CP Wakrekar यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सदर विज्ञान प्रदर्शनाची रूपरेषा संस्थेचे संस्थापक SN Patil यांचेही बहुमोल मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.